नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण Jilha Nyayalay भरती 2024 करिता अति संभाव्य 30 प्रश्न हे कव्हर केले आहेत. पद आहे शिपाई, हमाल व कनिष्ठ लिपिक याकरिता आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात ही कोणत्या वर्षापासून झालेली आहे? मित्रांनो, उत्तर जर माहीत असेल तर तुम्ही फटाफट 3 सेकंदामध्ये मला कमेंटमध्ये लगेच कळवत जा. उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे 1969 वर्षापासून दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. पुढचा प्रश्न घेऊया. पंढरपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पंढरपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक बी, भीमा नदीच्या काठावर. तर पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावर आहे. नेक्स्ट, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मोडक सागर धरण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, ठाणे. तर मोडक सागर हे ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, जागतिक मानवी हक्क दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक मानवी हक्क दिवस हा केव्हा साजरा केला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 10 डिसेंबर. तर जागतिक मानवी हक्क दिवस हा 10 डिसेंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट, सुरत हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे? सुरत हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तापी. तर सुरत हे शहर तापी नदीच्या काठावर बसलेले आहे. नेक्स्ट, भंडारा जिल्ह्यामधील बोदलकसा हे खालीलपैकी काय आहे? भंडारा जिल्ह्यामधील बोदलकसा हे खालीलपैकी काय आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे विद्युत निर्मिती प्रकल्प हा भंडारा जिल्ह्यामधील बोदलकसा हे आहे. नेक्स्ट, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व हे केले होते. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था कुठे आहे? आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था ही कुठे आहे?
उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, फिलिपिन्स या देशामध्ये आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्थाही आहे. नेक्स्ट, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? मनसर टेकड्या ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, नागपूर या जिल्ह्यामध्ये मनसर टेकड्या ह्या आहेत. नेक्स्ट, भारतीय भूसेना दिन कधी साजरा केला जातो? भारतीय भूसेना दिन हा कधी साजरा केला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 15 जानेवारीला भारतीय भूसेना दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. मोगल काळात दरबारी भाषा म्हणून टिंबटिंब भाषेचा वापर केला जात असे. मोगल काळात दरबारी भाषा म्हणून टिंबटिंब भाषेचा वापर हा केला जात असे. उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पर्शियन. पर्शियन या भाषेचा मोगल काळात दरबारी भाषा म्हणून वापर केला जात असे. नेक्स्ट, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतो किंवा देतात? नगराध्यक्ष हा आपला राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडे नगराध्यक्ष हा आपला राजीनामा देतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा हा नाही आहे? उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी, आसाम. तर आसाम या राज्याला समुद्रकिनारा हा नाही. नेक्स्ट, लखनौ येथील 1856च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? लखनौ येथील 1856च्या उठावाचे नेतृत्व हे कोणी केले होते? आन्सर काय होईल? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे अवधच्या बेगम यांनी लखनौ येथील 1856च्या उठावाचे नेतृत्व हे केले होते. नेक्स्ट, रेड्डी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये रेड्डी हे बंदर आहे. नेक्स्ट, 1 जुलै 1998 रोजी धुळ्याचे विभाजन होऊन टिंबटिंब जिल्ह्याची निर्मिती झाली. 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन टिंबटिंब जिल्ह्याची निर्मिती झाली. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, नंदुरबार. तर 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली. नेक्स्ट, GST प्रथम कोणत्या देशात कोणत्या वर्षी लागू झाली? GST प्रथम कोणत्या देशात कोणत्या वर्षी लागू झाली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे फ्रान्स. तर GST प्रथम ही फ्रान्स या देशात लागू झाली आणि वर्ष होतं 1954. तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन योजना कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली? सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन योजना ही कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. या राज्यामध्ये सौराष्ट्र नर्मदा अवतार सिंचन ही योजना लॉन्च करण्यात आली. नेक्स्ट, गांधीजींनी असहकार चळवळ कधी सुरू केली? गांधीजींनी असहकार चळवळ ही कधी सुरू केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 1920ला गांधीजींनी असहकार चळवळ ही सुरू केली. नेक्स्ट, कोणत्या देशाने आपल्या चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली? कोणत्या देशाने आपल्या चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, UAE या देशाने चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली आहे. नेक्स्ट, जागतिक पर्यटन दिन 2022ची थीम काय होती? जागतिक पर्यटन दिन 2022ची थीम काय होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पर्यटनाचा पुनर्विचार ही जागतिक पर्यटन दिन 2022ची थीम होती. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार हा कोणता देण्यात येतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार हा देण्यात येतो. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय जल दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, 22 मार्चला आंतरराष्ट्रीय जल दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्र पंचायत पद्धती टिंबटिंबस्तरीय आहे. महाराष्ट्र पंचायत पद्धती ही टिंबटिंबस्तरीय आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 3. तर महाराष्ट्र पंचायत पद्धती ही 3 स्तरीय आहे. नेक्स्ट, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ हा लिहिलेला नाही? महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ आहे जो लिहिलेला नाही? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे बळीयोग हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला नाही. नेक्स्ट, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण काय म्हणतो? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण काय म्हणतो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी वर्ण. तर तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला वर्ण असे म्हणतो. नेक्स्ट, त्याने चांगले परिश्रम केले म्हणूनच यश दिसले. त्याने चांगले परिश्रम केले म्हणूनच यश दिसले या वाक्याचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचा आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए संयुक्त वाक्य हे होईल. नेक्स्ट, मी जेवण करीत आहे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. मी जेवण करीत आहे या वाक्यातील काळ कोणता आहे ते ओळखायचं आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए अपूर्ण वर्तमान काळ होईल. नेक्स्ट, नामाच्या 3 प्रकारापैकी कोणत्या प्रकाराचे अनेक वचन होते? नामाच्या 3 प्रकारापैकी कोणत्या प्रकारचे अनेक वचन होते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी सामान्य नाम हे होते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्हा हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आहे हा जो कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए कोल्हापूर. तर महाराष्ट्रातील कोल्हापूर हा जिल्हा आहे जो कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट, धुळे नागपूर कोलकाता महामार्ग हा कोणता आशियाई महामार्ग आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी AH 46 हे उत्तर योग्य होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.